नमस्कार. हाय क्रिएशन प्रस्तुत नवरात्रीनिमित्त सुरू असलेल्या नवसृजना ह्या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजही आपल्याला प्रायोजक म्हणून लाभलेले आहेत नर्मदा मसाले. अस्सल कोल्हापुरी चवीचे घरगुती मसाले, आजीच्या हातची चव. मला खात्री आहे की आतापर्यंत तुम्ही नक्कीच ह्या मसाल्यांची चव चाखली असणार आहे. तुम्हालाही हे मसाले हवे असल्यास आम्हाला नक्की संपर्क साधा. नवसृजनाच्या आजच्या भागातही आपल्याला एक अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभलं आहे. नृत्यासोबतच ऑर्गनायझर आणि फोटोग्राफर अशा दोन्ही जबाबदाऱ्या त्या अगदी लीलया पार पाडतायत. चला तर मग भेटूया आपल्या आजच्या कलाकारांना, Tejdipty Pawade यांना. Tejdipty, तुमचं ह्या सिरीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत.
Thank you. नमस्कार.
Tejdipty Pawade त्या एक भरतनाट्यम डान्सर आहेत. ललित कला केंद्रातून त्यांनी भरतनाट्यममध्ये ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशन पूर्ण केलं आहे. त्यानंतर त्या पूर्ण वेळ फोटोग्राफर आणि अँकर म्हणूनही काम करतात. तसेच Destiny Centre for Information Research and Documentation या आपल्या संस्थेच्या माध्यमातून ते निरनिराळे उपक्रम ला-, राबवत असतात. आणि त्यांनी नुकताच सुरू केलेला एक इंटरेस्टिंग उपक्रम म्हणजे शिवार आर्ट्स रेसिडेन्सी स्पेस. अगदी निसर्गाच्या सानिध्यात खुली असणारी ही स्पेस सर्व कलाकारांसाठी उपलब्ध आहे आणि सर्व कलाकार त्याचा नक्कीच फायदा घेत आहेत. चला तर मग गप्पा मारूयात आपण Tejdipty यांच्याशी. Tejdipty, मला तुम्हाला विचारायला आवडेल, तुमचा हा नृत्याचा प्रवास कधीपासून आणि कशा पद्धतीने सुरू झाला, ती आवड तुम्हाला कधी निर्माण झाली, तसंच ह्या क्षेत्रातच पूर्ण वेळ करिअर करायचं असं तुम्ही कधीपासून ठरवलं?
अ, मला असं वाटतं की मी जेव्हा लहान होते अ, तेव्हाच मला डान्सची आवड, म्हणजे स्पेसिफिकली डान्स म्हणेन, कारण मी मेन म्हणजे डान्समध्ये करिअर करायचं ठरवलं होतं. बाकी गोष्टी नंतर आल्या. सो डान्समध्ये लहानपणीपासूनच खूप इंटरेस्ट होता. अ, जेव्हा मी अ, सेनापती बापट रोड येथील भारतीय विद्याभवन या शाळेमध्ये ॲडमिशन घेतली, तेव्हा त्यांनी तिथे आम्हाला सांगितलं की इथे बरेच काही वेगळे उपक्रम पण आहेत, काही अ, गोष्टी तुम्ही करू शकता. तेव्हा अ, आईनी मला तिथला एक बोर्ड दाखवला आणि विचारलं की या बोर्डवरच्या कोणत्या गोष्टी तुला करायला आवडतील. तेव्हा पहिले म्हणजे मी डान्स निवडलं आणि तिथे स्पोर्ट्स होतं तर स्पोर्ट्स पण मी निवडलं होतं त्यावेळेला. पण I think dance ही एक गोष्ट आहे जी माझ्याबरोबर तेव्हापासून आजपर्यंत राहिली आहे. मी हार्डली सहा सात वर्षाची असेल जेव्हा मी तिथे ॲडमिशन घेतली आणि तिथे भरतनाट्यमच शिकवत होते. त्याच्यामुळे माझं भरतनाट्यमवरचं ही जे काही अ, प्रवास आहे तो तेव्हापासूनच सुरू झाला.
अ, अजून काही गोष्टी आहेत छोट्या-छोट्या ज्या मला असं वाटतं की मला नेहमीपासूनच डान्स आवडत होता. मला आठवतं माझ्या मामाचं लग्न होतं, तसंच मी खूप लहान होते. अ, चौथी पाचवीत असेन जेव्हा मामाचं लग्न झालं, तर तेव्हा मला तेव्हा डान्स करायचा होता आणि माझी जिद्द अशी होती की मी अ, बाकी कोणीच नव्हतं मला शिकवायला, कारण ऑफकोर्स लग्न म्हटल्यानंतर प्रत्येकजण त्यांच्या कामामध्ये अ, व्यस्त असतं.
हं.
आणि मी व्हिडिओ बघून बघून अ, डान्स करायचा ठरवला आणि तो व्हिडिओ बघून बघूनच मी अ, डान्स केला आणि परफॉर्म केलं ते तेव्हा पण.
हं.
सो अशा काही गोष्टी आहेत ज्या मला असं वाटतं मला सांगतात की मला डान्सची आवड तेव्हापासूनच होती आणि ती पुढे चालू राहिली. अ, करिअर करायचं हे मी ठरवलं खूप नंतर कदाचित. अ, सुरुवातीला अ, मला इच्छा होती की मला नालंदा रिसर्च सेंटर मुंबईचं आहे, तिथे मला जायची इच्छा होती.
हं.
अ, पण जेव्हा आम्ही तिथे गेलो माझ्या बारावीनंतर, तर तेव्हा आईवडिलांना असं कळलं की त्यांचं स्वतःचं हॉस्टेल नाही आहे.
हं.
त्याच्यामुळे आई अ, आणि वडिलांनी असं म्हटलं की त्यांचं स्वतःचं हॉस्टेल नसल्यामुळे अ, तू नको तिथे कंटिन्यू करूस एज्युकेशन, आणि तिथे नाही ॲडमिशन झाली. मग परत येऊन मी इकडे माझं अकरावी बारावी ॲक्च्युली सायन्समध्ये केलं. सो आईनी असं म्हणाली होती की अ, जर तुझं सायन्स असेल तर पुढे तुला कुठलंही फील्ड घ्यायला सोपं पडेल.
हं.
अ, त्याच्यानंतर मी इथे येऊन इंग्लिश ऑनर्सला ॲडमिशन घेतली. डान्स हे साईड बाय साईड सुरूच होतं, पण त्यानंतर अ, माझं इंग्लिश ऑनर्स करत असताना मी डिप्लोमा, लिबरल आर्ट्स डिप्लोमा हा सिम्बॉयसिसमध्ये घेतला जात होता, नुकताच तिथे सुरू झाला होता.
ओके. हं, हं, हं. हं.
तर तेव्हा तिथे ॲडमिशन घेतली आणि तिथेही बरेच अ, सब्जेक्ट्स आपल्याला शिकायला मिळत होते. अ, त्याच्यात सायन्स, कॉमर्स, आर्ट्स असे वेगवेगळे सब्जेक्ट्स होते आणि त्याच्या अ, under understanding music, understanding films, introduction to dance, international economics, creative writing in English असे काही विषय होते.
हं.
आणि I think ह्या हे विषय करता करता मला जास्ती त्याच्याबद्दल ज्ञान मिळालं आणि मला कळलं की मला ह्याच क्षेत्राकडे अ, वळायचं आहे.
हं.
आणि मग मी ललित कला केंद्राला जाऊन ॲडमिशन घेतली आणि अ, एम ए बॅचलर्स आणि मास्टर्स झाल्यानंतर खरा माझा ह्याच्यातलं करिअर ॲक्च्युली सुरू झालं डान्समधलं.
वाह! खरं तर खूप सुंदर प्रवास आहे तुमचा. म्हणजे तुम्ही खूप लहानपणीपासूनच डान्सचं रीतसर शिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि पुन्हा एकदा अ, शैक्षणिक अ, दृष्ट्या म्हणजे अ, एज्युकेशनल बॅकग्राऊंडकडे वेगळ्या दृष्टीने वळलात तुम्ही.
हो.
तुम्हाला डान्सचा एक वेगळा ॲप्रोच अ, कदाचित आपण म्हणू शकतो, तो बघायला मिळाला आणि मग पुन्हा तुम्ही पूर्णवेळ डान्सकडे वळालात. हा खूप चांगला प्रवास आहे आणि खूप अ, इंटरेस्टिंग आहे मला वाटतं.
येस, येस.
तर ह्या सगळ्या प्रवासात तुम्हाला कधी असं वाटलं का, की एक मुलगी म्हणून आपण थोडीशी वेगळी वाट निवडतोय? जसं की तुम्ही सांगितलं, तुम्ही अकरावी बारावी सायन्स अ, स्ट्रीमला होतात आणि मग पुन्हा सिम्बायोसिसमध्ये सुद्धा लिबरल आर्ट्स अ, चं एज्युकेशन तुम्ही घेतलत आणि मग पूर्ण वेळ डान्स.
हं.
सो थोडीशी वेगळी वाट आपण निवडतोय काहीतरी, असं तुम्हाला कुठे जाणवलं का? आणि ह्या सगळ्या प्रवासात तुमच्या कुटुंबाचा तुम्हाला कसा पाठिंबा होता?
अ, ॲक्चुअली मला असं वाटतं डान्स, अ, एस्पेशली क्लासिकल डान्स शिकत होते लहानपणापासून. त्याच्यामुळे तेव्हा तर मुलीच मुलींचाच जास्ती रिस्पॉन्स होता.
हं.
आता बरेच मुलं शिकायला लागले आहेत हा डान्स. पण अ, तेव्हा मुलींचा जास्ती रिस्पॉन्स असल्यामुळे आणि मुलीच अ, आजूबाजूला असल्यामुळे मला असं मुलगी म्हणून एखादा वेगळं मी काही क्षेत्र निवडलंय असं मला कधी जाणवलं नाही.
हं.
अ, आणि अ, मला असं वाटतं मला नेहमीपासूनच आवड होती डान्सची. त्याच्यामुळे माझा कल तिकडे आहे हे हळूहळू अ, मला माझ्या प्रवासात कळत गेलं. अ, आई-वडिलांचा अ, आई-वडिलांची साथ मला ही नेहमीपासनं म्हणजे लहानपणीपासूनच अ, मिळाली आहे. जसं मी तुला आत्ताच म्हणाले, की लहानपणी जेव्हा त्या बोर्ड दाखवला आणि तू ह्याच्यावरचं काय चूज करशील असं विचारलं, तर जनरली अशा एजमध्ये मला असं वाटतं, की पेरेंट्स बऱ्याचदा सांगतात.
हं, हं, हं.
त्या त्याऐवजी माझ्या आई-वडिलांनी मला तिथेच फ्रीडम दिलं, की विचारलं, की तुला काय करावंसं वाटेल आणि काय आवडेल.
विचारलं. हं.
अ, I think me डान्सबरोबर मला स्विमिंग खूप आवडायचं, मला लॉन टेनिस खूप आवडायचं, अ, मला हॉर्स रायडिंग करायला खूप आवडायचं.
हं. हं, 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 हं.
सो ह्या गोष्टी पण माझ्या आई-वडिलांनी मला अ, शिकवल्या आणि त्या गोष्टी पण मी त्याचं पण ज्ञान थोड्या प्रमाणात का असेना घेतलंय. सो अ, त्यांची साथ तिथूनच सुरू झाली. जे फ्रीडम त्यांनी मला तेव्हापासून दिलं.
हं.
अ, पण त्यांचं गायडन्स नेहमीपासून होतं. म्हणजे जसं अकरावी बारावी सायन्स करायचं हे गायडन्स पूर्णपणे त्यांचं होतं, की अ, शेवटी सायन्सचं बारावीपर्यंत एज्युकेशन असणं खूप इम्पॉर्टंट आहे.
हं. हं.
तिथून तुम्हाला तुमची पुढची वाटचाल अ, समजू स- अ, चांगल्यापैकी समजू शकते. आणि मी अ, मेडिकल एंट्रन्स एक्झाम पण दिली होती.
ओह!
माझा बी डी एसला दोन कॉलेजेसमध्ये नंबर पण लागला होता.
ओह! सिरियसली?
आणि त्याच्यानंतर सुद्धा या फील्डकडे वळणं म्हणजे ती एक गॅरंटी आली होती, की हो, अ, हे पण आपल्याकडे क्षेत्र आहे जिकडे आपण जाऊ शकतो.
हं.
अ, माझ्या घरामध्ये आमच्या प- पूर्ण कुटुंबामध्ये बरेचसे डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत. अ, माझी आई स्वतः डॉक्टरेट इन एज्युकेशन आहे. सो बरेचसे असे वेगळे-वेगळे फील्ड्स होते जिकडे मी जाऊ शकत होते.
हं.
पण ह्या सगळ्या गोष्टी केल्यामुळे मला असं वाटतं, की अ, जसं मी म्हटलं लिबरल आर्ट्स वगैरे केलं, त्याच्यामुळे मला असं वाटतं, की मला माहिती होतं, की मला ह्याच क्षेत्राकडे जायचंय. अ, पुढे जसं मी हे क्षेत्र निवडलं अ, तसं अ, माझे वडील पण डेप्युटी सी ई ओ होते. सो त्यांच्या गायडन्स अ, च्या अंडर आम्ही D C I D R ही संस्था स्थापन केली.
हं. हं, हं, हं.
अ, मी आधीपासूनच शिकवायला सुरुवात केली होती. जसं मला बऱ्याच अ, डान्स अ, स्टाईल्स आवडत होते, तर मी डान्स क्लास तेव्हापासूनच घेत होते, वर्कशॉप्स घेत होते, स्वतःहून अरेंज करत होते.
हं, हं.
सो आई-वडिलांचं असं म्हणणं पडलं की तू हे छोट्या प्रमाणात करतेस, आपण त्याला अजून मोठं वेगळं अ, स्वरूप देऊयात आणि तुला तू आपण संस्था अ, स्थापन करूयात.
हो. मोठं. हं.
So D C I D R ही संस्था आई-वडिलांच्या मदतीने आम्ही स्थापन केली आणि त्याच्यात आपण वेगळे वेगळे उपक्रम घेतले. आपण आत्तापर्यंत दोन इंटरनॅशनल डान्स फेस्टिवल्स त्यात अंडर केलेले आहेत आणि वर्कशॉप्स पण आपण अ, केलेले आहेत. अ, उर्मिला सत्यनारायण, रमा वैद्यनाथन, डॉक्टर परिमल फडके, पवित्र भट अ, ह्यांच्यासारख्या बऱ्याच नावाजलेल्या कलाकारांना आपण ह्याच्यात बोलवलं होतं.
हं.
नुकतंच आपण सुनील शानबाग सरांना पण आपण इन्व्हाइट केलं होतं आणि त्यांचा पण आपण ड्रामा ह्या विषयावर वर्कशॉप ठेवलं होतं. सो असे बरेच उपक्रम आपण त्याच्यात घेतले. अ, त्याच्यात अजून एक छान उपक्रम आपण केला होता तो पाफा क्लबचा, Performing Arts and Fine Arts Club, जिथे आपण नव नवीन कलाकारांना परफॉर्मन्स करण्याचा चान्स दिला, जिथे फॉर्टी फाईव्ह मिनिट्सचा परफॉर्मन्स असायचा आणि परफॉर्मन्स बरोबर त्यांना त्यांच्या कॉम्पोजिशन्सबद्दल किंवा त्यांच्या कलेबद्दल माहिती द्यायची असायची रसिकांना.
हं. हो. हं. हं, हं.
आणि रसिकांना नंतर त्यांना प्रश्न पण विचारण्याची मुभा होती, जिथे त्यांना त्यांची पूर्णपणे तयारी असावी लागायची, so that they can answer whatever questions are asked to them.
हं. या.
So असे बरेच अ, गोष्टी अ, पुढे आल्या आणि आईवडिलांनी नेहमीच त्याच्यात मला अ, साथ दिली आहे आणि गायडन्स पण टाईम टू टाईम दिलेला आहे.
वाह! ही खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे मला वाटतं. कारण आपण कलाकार आहोत, पण फक्त कला ही आपल्यापुरती न ठेवता सगळ्या कलाकारांना सुद्धा सोबत घेऊन जायचं, त्यांच्यासाठी एक प्लॅटफॉर्म क्रिएट करायचा, जे डी सी आय डी आरने खूप महत्त्वाचं काम केलंय. हा मुद्दाच लक्षात येणं आणि त्या पद्धतीने काम करणं अ, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे जी तुम्ही करत आहात आणि ती अशीच चालत राहो ही तुम्हाला शुभेच्छा खूप खूप. छान वाटलं हे सगळं ऐकून आणि इंटरेस्टिंग सगळ्या आर्ट फॉर्म्सचं इंटिग्रेशन दिसतंय त्यातून ह्या अ, उपक्रमामध्ये.
Thank you. हो, हो.
तसंच अ, फक्त आर्ट फॉर्म हा परफॉर्मन्स पुरता मर्यादित न राहता त्याच्यामध्ये रिसर्च चा सुद्धा आस्पेक्ट दिसतो. खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ह्या एक कलाकार म्हणून जडणघडण होण्यासाठी.
हो. येस. येस. आणि अ, मला सांगायला आवडेल की आपल्या संस्थेतर्फे अ, जवळपास दोन हजार कलाकारांनी आतापर्यंत परफॉर्म केलेलं आहे.
वाह! क्या बात है!
आणि डी सी I डी आरचं जे एम आणि ऑब्जेक्टिव्ह होते त्यापैकी propagation and expansion of performing arts आणि फाईन आर्ट्स, आणि दुसरं होतं की प्रत्येक आर्टिस्टला रेम्युनरेशन द्यावं. सो आत्तापर्यंत ज्या ज्या आर्टिस्टनी आपल्या थ्रू परफॉर्म केलेलं आहे त्यांना प्रत्येकाला आपण अ, छोटी अमाऊंट का असेना पण रेम्युनरेशन दिलेलं आहे.
हं.
सो असाच अ, आपण काम अ, पुढे करावं आणि कलाकारांनी पण अ, आम्हाला साथ द्यावी आणि रसिकांनी पण साथ द्यावी, अ, हीच इच्छा आहे आमची.
हं, हं, हं. नक्कीच. नक्कीच, नक्कीच.
आता मला तुला एक थोडासा वेगळ्या धाटणीचा असा प्रश्न विचारावासा वाटतो की हल्ली आपल्याला ज्या सतत वारंवार गेल्या काही महिन्यांपासून अत्याचाराच्या घटना ऐकायला मिळत आहेत, विक्टिम्स ज्या मुली आहेत त्या त्यांच्यासाठी कुठलंही क्षेत्र सोडलेलं नाहीये, प्लस वय सुद्धा बघत नाहीयेत. तर ह्या सगळ्यामध्ये तू स्वतःला कशी बघतेस?
हं.
म्हणजे तुला असं वाटतं का की समाजात एक स्त्री म्हणून वावरताना आज तू सुरक्षित आहेस कुठेतरी?
अ, खरं मला असं वाटतं की मी सुरक्षित आहे. अ, कारण मला असं वाटतं मी ज्या अ, ॲटमॉस्फिअरमध्ये वाढले अ, तेव्हा मला शिकवलं गेलं की whenever you do something, you try to be keep yourself safe, try to be protected.
हं. हं.
Uh, so I think the atmosphere which I have been, uh, maybe you can say that I have been privileged, but the way I have been created uh, by my parents, uh, I think I have be I have I have always felt safe around uh, whatever people I have been or whatever atmosphere I have been or in the city I have been.
हं, हं, हं. हं. Yeah.
So most of my life I have been in Pune city, and even s- to till today I, I quite feel safe.
Yeah.
And I think one thing I always do is I have always worked with the number of people with only with whom I feel safe. And I have always gone into an atmosphere where I feel safe.
Yeah.
Uh, so I myself try and tell myself that I don't want to be in a place where I am uncomfortable.
हं, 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 हं.
So I think that is uh, where I take my own responsibility of keeping myself safe.
हं. Correct. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण काही गोष्टींच्या बाबतीत आपला चॉईसही असायला हवा.
हो.
पहिल्यापासून आपलं सराउंडिंग, आपलं आजूबाजूचं ॲटमॉस्फिअर, ऑफकोर्स ह्या गोष्टी खूप जास्त मॅटर करतात.
येस. हो.
पण एक आपल्याला समज आल्यानंतर प्रत्येक गोष्टीबद्दलचा आपला चॉईससुद्धा खूप मॅटर करतो.
करतो.
जे की तू लाईन ती सांभाळत आहेस आणि त्यामुळेच कुठेतरी अ, प्रोटेक्टिव्हनेसची गोष्ट आपण करू शकतो.
येस.
That's great. मग आता अशा पद्धतीने तू इतक्या पातळ्यांवर स्वतः काम करतेस, तेव्हा एक सक्षम स्त्री म्हणजे तुझ्या मते काय असू शकते किंवा त्याची व्याख्या काय असेल?
अ, सक्षम स्त्री म्हणून मी असं म्हणेन, की मी त्याची व्याख्या तर अ, तुला नाही सांगू शकत. पण मला असं वाटतं, की जे समाजाचं संतुलन आहे ते वेगळ्या-वेगळ्या गोष्टींवर अवलंबून असतं. मग ते स्त्री, पुरुष किंवा इतर ह्यांच्यावर असेल. पण I think what a woman is, a woman of caliber, a woman of ability is the person who makes her own decision and uh, she has her own aims and she tries to be independent. And once she makes that decision, she stands by it.
हं.
And that woman I will call a, a woman of ability, a woman of caliber, you know.
हं, हं, हं.
एक सक्षम स्त्री तीच असू शकते माझ्या मते.
खरंय. आता ह्या सगळ्या गडबडीमध्ये फोटोग्राफीची आवड कुठे आणि कशी निर्माण झाली तुला?
<chuckles> ॲक्चुअली मला हिस्टॉरिकल प्लेसेसवर जायला खूप आवडतं. आई-वडिलांबरोबर मी अ, बऱ्याच अ, स्टेट्समध्ये गेली आहे इंडियामध्ये आणि हिस्टॉरिकल मॉन्युमेंट्सवर गेल्यानंतर मला फोटोज काढायला खूप आवडायचे त्याचे, की ते मेमरीज माझ्याबरोबर राहिले पाहिजे. अ, सो मी कॅमेरा तर बऱ्याच अ, दोन हजार चौदामध्ये कदाचित मी कॅमेरा विकत घेतला होता, D S L R camera. अ, पण डान्समध्ये कसे वळाले याची एक गंमतच आहे.
हं.
अ, एकदा आईने शेतावर असताना एका फुलाचा फोटो काढला होता आणि त्या फुलावर तिने खूप सुंदररित्या दव पण टिपलं होतं.
हं. हं.
आता जेव्हा तो फोटो मी बघितला, तर तेव्हा मी कुठेतरी डान्स या एलिमेंटला तिथे त्याच्यामध्ये शोधायला लागले आणि मग मला वाटलं, की अरे आपण डान्स पण कॅप्चर करू शकतो कदाचित.
ओह!
आणि म्हणून मी अशा वेगळ्या-वेगळ्या कार्यक्रमांना जायला लागले, जिथे मी वेगळ्या-वेगळ्या कलाकारांचे फोटोज काढायला लागले आणि मी ते पोस्ट करत होते ऑफकोर्स सोशल मीडियावर.
हं. हं.
आणि असंच मला मग काही जणांनी विचारलं, की "तू प्रोफेशनली फोटोज काढते का?"
हो.
आणि तिथून तो अ, प्रवास सुरू झाला. अ, मला खूप अ, आनंद होतो या गोष्टीचा अ, की बऱ्याच मोठ्या कलाकारांनी अ, फोट कधी-कधी फोटोज मागून पण घेतले. सो माझा कॉन्फिडन्स हळू-हळू वाढत गेला, की हो अ, आपण काहीतरी एक वेगळं एलिमेंट आणू शकतोय.
क्या बात है!
आणि मला असं वाटतं, की अ, because मी एक स्वतः डान्सर आहे. सो अ, जेव्हा कोणी फॉर एक्झाम्पल एखादी डान्सर जर एखादा अडवू करतेय, तर मे बी या अडवूनंतर ती कुठला अडवू अ, करेल किंवा कुठल्या मोमेंटला ती एखादी पोज घेईल किंवा ते म्युझिक कसं चालू आहे, त्या पो अ, त्या म्युझिकप्रमाणे आपण एखादी मुद्रा कशी टिपू शकतो, अ, हे मला थोडं जास्ती कळतं असं मला वाटतं. सो अ, मी एक सेल्फ टॉट फोटोग्राफर आहे. अ, मी प्रोफेशनल ट्रेनिंग कधीच कुठून घेतलेलं नाही आहे.
हं. हं.
अ, त्याच्यामुळे I think हा जो एलिमेंट आहे, की मी एक स्वतः डान्सर असल्यामुळे अ, मी जास्ती चांगल्या प्रकारे अ, डान्सला अ, एक वेगळ्या अ, माइंडसेटनी I think एक वेगळ्या व्ह्यूनी अ, काढू शकते आणि त्याच्यामुळेच बऱ्याच कलाकारांना अ, माझी फोटोग्राफी आवडते आणि तिथूनच हा प्रवास सुरू झाला. त्याच्याबरोबरच मला बऱ्याच वेगळ्या-वेगळ्या कलाकारांचे पण फोटोज काढायला मिळाले, म्युझिक रिसायटल्स पण करायला मिळाले, प्लेज पण करायला मिळाले.
हं.
अ, ही पण अ, माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती.
वाह! मस्त, सुंदर. आता मला तुला असं विचारायला आवडेल, की एवढ्या सगळ्या पातळ्यांवर काम करताना बऱ्याचदा काही ताणतणावाचे प्रसंग येतात. ऑर्गनायझर म्हणून तर खूप मोठी जबाबदारी असते. बऱ्याचदा निगेटिव्ह प्रसंगांना सुद्धा तोंड द्यावं लागतं. अशा वेळी तू स्वतःचा कम्फर्ट झोन कसा निवडते किंवा ते ताणतणावाला सामोरं जाण्यासाठी तुझ्याकडे काय असतं?
अ, ताणतणाव असं खरं सांगू का, की ताणतणाव असा मला कधीच आला नाही आतापर्यंत.
क्या बात है!
Thank God. अ, पण I think it is because मी जे चूज केलंय ना आर्ट फॉर्म, म्हणजे हे करिअर जे चूज केलंय, त्याच्या बा त्याच्याप्रती माझं खरंच खूप प्रेम आहे.
हं, हं.
I really love what I do and when you really love what you do, I think जे काही ऑब्स्टॅकल्स येतात, तुलाही माहिती असेल, तू स्वतः एक अ, उत्तम अ, नृत्यांगणा आहेस.
हं. हं.
सो जे काही ऑब्स्टॅकल्स आपल्यासमोर येतात ते आपण त्याच्यावरून पुढे जातो. म्हणजे आपण जेव्हा डान्स करतो तेव्हा आपण फिजिकली पण खूप थकतो.
येस.
पण अ, कदाचित डान्स करताना अ, ते आपल्याला लक्षात येत नाही. नंतर कदाचित थोडं जाणवत असेल, पण दुसऱ्या दिवशी परत आपल्याला जेव्हा रियाजाला जायचंय, तेव्हा आपण सगळं विसरून, सगळं बाजूला ठेवून आपण परत जातो. तर I think whether being a dancer or whether being an organizer, uh, there have been a lot of uh, things which have come in middle, but I think I always keep them aside because I feel so happy doing what I love.
हं. Yeah.
Uh, I think we always keep seeing on social media that um, we are very lucky if you uh, if you get to do what you love, and I have got to do what I love, you know.
Yeah. Yeah. Hmm.
So I feel very happy uh, that I am doing what I love. And I think that is the main reason that I don't feel any pressures. Even if they are there, I think my family is there around me, especially my mom, who has always been my backbone, who has always been supportive towards me.
Yeah.
And I think that keeps me going towards uh, reaching towards my aims and my goals.
Yeah, really it's very important आणि I think performing arts ही गोष्ट आपल्याकडे असल्यामुळे हे खूप इम्पॉर्टंट आहे की आपल्यासाठी प्रत्येक दिवस नवीन असतो.
Yes,
प्रत्येक इव्हन प्रत्येक मोमेंट नवीन असते.
true.
कारण जेव्हा परफॉर्मन्सची वेळ येते तेव्हा प्रत्येक परफॉर्मन्स कधीच एकसारखा नसतो. त्यामुळे आपल्याला सतत काहीतरी नवीन शोधण्याची सवय लागलेली असते, जी आपल्याला कायम अ, त्या गोष्टींमध्ये गुंतवून ठेवते आणि पटपट आपण सोल्युशन्स पण काढू शकतो.
करू शकतो.
Yes, correct.
Yes.
आता तुझे सध्या काय काय प्रोजेक्ट्स चालू आहेत आणि पुढे सुद्धा तुझ्या डोक्यात अ, काय इंटरेस्टिंग प्रोजेक्ट्स आहेत, मग ते डी सी आय डी आरच्या माध्यमातून असतील किंवा शिवारच्या माध्यमातून असतील, ते थोडेसे आमच्याशी शेअर कर.
येस. सो आपण अ, बरेच वेगळे अ, गोष्टींचं प्लॅनिंग आत्ता सुरू आहे आपलं. मेन म्हणजे जसं मी आत्ता मघाशी पण म्हटले की डी सी आय डी आर संस्थे थ्रू जे मेन ऑब्जेक्टिव्ज आहेत की अ, एकतर रसिकांसाठी पण आर्टिस्टनी काम करायचं आणि रसिकांना तितकंच इन्व्हॉल्व्ह करून घ्यायचं आर्टिस्टच्या लाईफमध्ये किंवा जे आर्ट फॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
सो अशा रीतीने काही आपण उपक्रम आत्ता प्लॅन करत आहोत.
आत्ता त्या सांगता नाही येणार कारण त्या अंडर planning आहेत त्याच्यामुळे.
No problem.
पण येत्या काळात आपल्याला शिवारला आणि इथे पण पुण्यामध्ये D C I D R through आपण बऱ्याच अशा गोष्टी इंटरेस्टिंग करणार आहोत ज्या नक्कीच आर्टिस्टलाही खूप आवडतील आणि रसिकांनाही खूप आवडतील. आणि मी उलट सांगेन सगळ्या रसिकांना की आमच्याशी संवाद साधा, आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि असे वेगळे वेगळे उपक्रम त्यांना पण काही करायचे असतील तर नक्कीच D C I D R त्यांना या गोष्टींसाठी साथ देईल.
नक्कीच, नक्कीच. आणि तुझा एक विशेष उपक्रम, उपक्रम म्हणजे ते प्रोडक्शनच होतं की मला तरी बऱ्याच वर्षांनंतर असं पहिलं ऐकायला मिळालं की बहिणाबाईंवर आधारित तू भरतनाट्यम आणि इतर नृत्य प्रकारांच्या माध्यमातून, तर त्यावेळी असं का, म्हणजे बहिणाबाई हीच व्यक्तिरेखा तुला का निवड, म्हणजे त्यामागचा तुझा विचार काय होता?
हो.
आणि परिमळ हे एक खूप सुंदर नाव आहे, तर त्या दोन्ही मागचा विचार नक्कीच ऐकायला आवडेल.
त्याच्यात <laughs> येस, सो त्याच्या मागे पण एक इंटरेस्टिंग गोष्ट आहे. जसं मी मगाशी म्हटलं की the heritage library ही जी आपण डी सी I D आरमध्ये सुरू केलेली आहे त्यात आपल्याकडे अंदाजे दोन हजार पुस्तकं आहेत वेगळ्या वेगळ्या आर्ट फॉर्म्सवरचे.
हं, हं, हं.
तर हे पुस्तकं मी आणि माझ्या घरातले म्हणजे स्पेशली आई आणि वडील हे पूर्वीपासून खूप पुस्तकं वाचण्यामध्ये आहोत आम्ही. तेव्हा आईनी एकदा मला बहिणाबाईंच्या कवितांशी इंट्रोड्यूस करून दिलं. ती एम ए मराठी करत असताना तिला बहिणाबाईंच्या कविता ह्या शिकायला होत्या.
हं.
सो तिने सहज मला असं वाचायला दिलं, जसं ती नेहमीच मला बऱ्याच गोष्टी वाचायला देत असते.
हं.
तेव्हा मी त्या तेव्हा जेव्हा ती कविता वाचली तर it stuck by me. No, the purity of her poems is so special, especially for womens.
हं.
I feel her women, uh, her poems are so special that it stuck by me, and I kept thinking that I want to enact these poems.
हं.
And slowly when I started reading about her, uh, I got to know a lot of things about her, her life struggles uh, at a very young age, that that too.
Yeah. हं.
So काही पुस्तकं मी तिची ऑर्डर केली. तुला खोटं वाटेल पण मी जवळपास सहा सहा महिने पण काही काही पुस्तकांसाठी थांबली, Because ते आउट ऑफ प्रिंट होते आणि ते प्रिंट होऊन मग मला मिळाले.
अ. हं. हं.
सो हा जो रिसर्चचा प्रोसेस होता बहिणाबाईंच्या कवितांचा हा जवळपास दोन वर्ष चालला.
हं. वाह!
आणि मग मी तिच्या तिचा प्रवास पण जाणून घेतला की तिचा सेल्फ जो पर्सनल प्रवास होता आणि त्याच्यातनं मग ह्या कविता.
हं, हं, हं.
सो मला असं जाणवलं की तिच्या बऱ्याचशा कविता ह्या तिच्या काही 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 वयाच्या टप्प्यावर आल्या गे आल्या आहेत आणि तिथून ह्या नृत्यनाटिकेची, डान्स ड्रामाची निर्मिती झाली.
हं.
प्र के अत्रेंनी त्या एका पुस्तकात त्यांच्या ज्या कविता छापल्या गेल्या होत्या, सोपानदेव चौधरी त्यांचा मुल त्यांचा मुलगा, त्यांनी जेव्हा त्याचं ते पुस्तक छापलं त्याची प्रस्तावना ही प्र के अत्रेंनी दिली होती.
हं. मुलगा.
ते त्यांचे खूप जवळचे होते आणि त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या कवितांना परिमळ असा हा शब्द त्याचा उल्लेख केलेला आहे आणि तिथून परिमळ ही संकल्पना समोर आली.
हं. आहा! सुंदर.
बहिणाबाईंचं ही नृत्यनाटिका. मी लहानपणापासून फक्त भरतनाट्यम नाही पण बऱ्याच काही वेगळ्या वेगळ्या शैली पण शिकले होते डान्सच्या.
हं, हं, हं.
जसं मी काही वर्ष बॉलरूम डान्स शिकवत होते एवा मारिया चेरुकुरू यांच्याकडनं. मी फोक डान्सेस पण शिकले, त्याची पण मला अत्यंत आवड होती. सो कंटेम्पररी एक गोष्ट होती जी मला असं वाटतं मी बॅचलर्सला जेव्हा होते ललित कला केंद्रला तेव्हा काही वर्कशॉप्स थ्रू त्याचं इंट्रोडक्शन झालं होतं.
हं, हं.
सो जेव्हा मी ही गाणी ऐकत होती मला असं वाटलं की फक्त एक डान्स स्टाईल नाही पण बऱ्याच गोष्टी ज्या मी माझ्या पूर्ण आयुष्यामध्ये शिकत आलेली आहे त्याचं एलिमेंट वापरून मी हे कोरिओग्राफ करावं.
हं. हं.
आणि त्यात मला म्युझिक आणि डा ड्रामा ह्याच्या पण ह्याचा पण खूप इंटरेस्ट होता.
हं.
आणि त्याच्यामुळे मला असं वाटलं की जेव्हा आपण डान्स ड्रामा करतोय तर त्याच्यामध्ये तो एलिमेंट पण खूप छान आला पाहिजे.
हं, हं. हं, हं, हं.
Plus I was very lucky that जेव्हा मी ह्याच्याबद्दल सगळी माहिती घेत होते तेव्हा I came across this wonderful songs. These poems have been converted into songs by music given by Vasant Pawar and Yashwant Dev, and they are they have been sung incredibly by uh, Uttara Kelkar, Asha Bhosle, Sumal Kalyanpurkar.
हं, हं. हं, हं, हं. हां. हां.
So ह्यांच्या सगळ्यांच्या आवाजात म्हणजे ते अप्रतिमच होतं कुठेतरी.
येस.
आणि मग ते सगळं जुळून आलं आणि मग दोन हजार एकोणीसमध्ये आपण याचा पहिला प्रयोग केला आणि तेव्हापासून पुण्यात, सोलापूरला, अहमदनगरमध्ये याचे आपण वेगळे वेगळे शोज केलेले आहेत.
हं, हं.
टिल रिसेंटली जो जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये आपला हा कार्यक्रम झाला होता. सो हे एक माझ्यासाठी मला असं वाटतं की माझा जो पूर्ण प्रवास आहे डान्सचा, ते प्रोडक्शन्स करणं ही माझी खूप इच्छा होती. मला इच्छा होती की प्रोडक्शन्स करावं, प्रोडक्शन करावं स्वतःचं.
हं, हं. हं.
आणि बहिणाबाईंच्या बहिणाबाई म्हणजे परिमळ या डान्स ड्रामा थ्रू ते बाहेर आलं.
वाह! क्या बात है! खरंच अ, मला वाटतं खूप सुंदर आणि अ, अतिशय असा वेवी प्रवास आहे तुमचा. कारण ते अ, अ, कधी इकडे तर कधी तिकडे, पण ते कलेची सगळ्या क्षेत्रांना थोडंसं असं टच करून येऊन आणि त्याचं इंटिग्रेशन जे इतक्या सुंदर पद्धतीने केलेलं आहे आणि त्याचे प्रॉडक्ट्स पण तितकेच सुंदर बाहेर पडतायत.
<laughs>
ह्याबद्दल अ, तुमचं पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन.
Thank you.
आणि मी आपल्या रसिकांना सुद्धा विनंती करते की तुम्ही सुद्धा एकदा डी सी I D R आणि शिवारला नक्की भेट द्या. तुम्हाला नक्कीच एक वेगळा अनुभव मिळेल. कलाकार म्हणून तुम्हाला प्रेरणादायी काहीतरी अ, अनुभवायला मिळेल ह्याची मला खात्री आहे. तर मी तुम्हाला सांगू इच्छिते रसिकांनो, तुम्हाला सुद्धा D C I D R आणि शिवारच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रम करायचे असतील तर नक्कीच यांना संपर्क साधा. सोशल मीडियावर याचे वेगवेगळे अकाउंट्स आहेत. तुम्हाला तिथे गेल्यावर नक्कीच एक प्रेरणादायी आणि वेगळाच अनुभव मिळेल. एक वेगळी एनर्जी आहे त्या शिवार ह्या स्पेसमध्ये. आम्ही स्वतः तिथे जाऊन ती एनर्जी अनुभवली आहे, त्यामुळे मी तुम्हाला अगदी खात्रीशीर पद्धतीने सांगू शकते. आणि Tejdipty, तुमचे पुन्हा खरंच खूप मनापासून आभार, कारण तुम्ही तुमचा वेळ काढून आम्हाला दिलात, आमच्याशी इतक्या सुंदर गप्पा मारल्या, तुमचा सुंदर प्रवास सगळ्या रसिकांसमोर ह्या नवसृजना या सिरीजबद्दल खरं खऱ्या अर्थाने पूर्ण क्रिएटिव्ह पद्धतीने तो मांडला, ह्याबद्दल तुम्हाला आमचे प्रायोजक नर्मदा मसाले यांच्याकडून ही छोटीशी भेट.
And thank
नर्मदा मसाले, कोल्हापुरी चवीचे घरगुती मसाले, आजीच्या हातची चव. तुम्ही हे नक्की वापरून बघा आणि आम्हाला त्याचा फीडबॅक द्या.
Um, I would like to personally say thank you to you for uh, choosing me to share my journey with you. Uh, it made me very special. And I also like to thank all the people of this series who is helping you to produce this and also to create this. So thank you so much for inviting me.
Thank you so much. It's our totally pleasure. But I want to say that this is not only my efforts for this series, it's all about High Creations effort.
Yes, true.
We are a team and uh, we are also uh, pleased to welcome you here.
Yeah,
That's great. आणि प्रेक्षकांना मी पुन्हा एकदा सांगू इच्छिते की आजचाही एपिसोड तुम्हाला कसा वाटला याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
Thank you.
तसेच प्रकारचे इतरही अनेक व्हिडिओज बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत धन्यवाद.